नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर ज्याबद्दल अनेक लोक मनात विचार करतात, पण तोंड उघडून फार कमी लोक बोलतात. विषय आहे साठ सत्तर वर्षांनंतर शारीरिक संबंधांचं महत्त्व. आता तुम्ही विचार करत असाल, अरे बापरे, एवढ्या वयात हे कशाला बोलायचं? पण खरं सांगू का, हाच तो गैरसमज आहे. आपल्या समाजात अजूनही असं मानलं जातं की साठ वर्षांनंतर प्रेम, जवळीक, स्पर्श, शारीरिक संबंध हे सगळं थांबवलं पाहिजे, जणू काही ते फक्त तरुणपणापुरतं मर्यादित आहे. पण खरी गोष्ट अगदी वेगळी आहे. साठ सत्तर वर्ष म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर एक नवा टप्पा आहे. या वयात निवृत्ती मिळते, मुलं मोठी होतात, आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतो, शरीर थोडं मंदावलेलं असतं, पण मन मात्र अजूनही जिवंत असतं. आणि हे लक्षात घ्या, भावनिक गरजा कधीच संपत नाहीत. प्रेम, आपुलकी, जवळीक, स्पर्श हे मानवी जीवनात कायम आवश्यक असतं. कितीही वय झालं तरीही माझ्यावर कोणीतरी प्रेम करतंय, माझ्या जवळ आहे, ही जाणीव प्रत्येकाला हवीच असते. आपण शारीरिक संबंध म्हटलं की लोकांना लगेच सेक्स, शारीरिक कृती हेच आठवतं, पण खरं तर त्याचा अर्थ खूप मोठा आहे. हात धरून चालणं, मिठी मारणं, गालावर किंवा कपाळावर चुंबन घेणं, सोफ्यावर बसून एकमेकांना बिलगणं, एकमेकांचे केस कुरवाळणं, हे सगळं शारीरिक जवळीकमध्ये आलं. ही छोटी छोटी कृती मनाला इतकी उबदार वाटते की ती आनंद, सुरक्षितता आणि समाधान देते. अनेक अभ्यास झाले ज्यात असं दिसून आलं आहे की ज्येष्ठ नागरिक जर शारीरिक जवळीक ठेवतात तर त्यांना तणाव कमी होतो, झोप चांगली लागते, हृदयविकारांचा धोका कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं आयुष्य जास्त आनंदी होतं. तुम्ही बघितलं असेल, सत्तर ऐंशी वर्षांचे आजोबा आजी हातात हात धरून बागेत फिरताना ते पाहिलं की मन आनंदाने भरून जातं. त्यांचा तो स्पर्श म्हणजेच त्यांचं आयुष्य अजूनही जिवंत आहे, त्यांचं प्रेम अजूनही ताजं आहे. कधीकधी मुलं नातवंड हसतात, अहो आता वय बघा, हे कशाला? पण खरं तर हेच त्यांचं आरोग्य आणि मानसिक समाधानाचं गुपित असतं. मित्रांनो, साठ सत्तर नंतर शारीरिक संबंध का महत्त्वाचे आहेत याचं पहिलं कारण म्हणजे ते आपल्या भावनिक आणि मानसिक गरजा पूर्ण करतात. जवळीक म्हणजे फक्त शरीरसुख नाही, तर आत्म्याला स्पर्श करणारी गोष्ट आहे. वय वाढलं म्हणून प्रेम कमी होत नाही, उलट या वयात ते अधिक शांत, समाधानकारक आणि प्रगल्भ होतं. पुढच्या भागात आपण पाहू या वयात शारीरिक संबंध ठेवल्याने आरोग्यावर कोणते फायदे होतात.
मित्रांनो, आता आपण भाग दोनमध्ये बघणार आहोत की साठ सत्तर नंतर शारीरिक संबंध ठेवल्याने आरोग्यावर कोणते फायदे होतात. वय जसं जसं वाढतं तसतसे शरीरात बदल घडू लागतात. हार्मोन्सची पातळी कमी होऊ लागते, शरीराची ताकद थोडी कमी होते, अनेकदा आजारपण डोकं वर काढतात, जसे की हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब, सांधीदुखी, निद्रानाश, तणाव.
अशा वेळी बहुतेक लोक विचार करतात की आता शारीरिक संबंधांची गरज नाही. पण खरी गोष्ट अशी आहे की ह्याच वयात त्यांचं महत्त्व अजून जास्त वाढतं. शारीरिक जवळीक झाली की शरीरात काही महत्त्वाचे हार्मोन्स स्रावतात, एन्डॉर्फिन आणि ऑक्सिटोसिन. हे हार्मोन्स म्हणजे नैसर्गिक औषधं आहेत. एन्डॉर्फिनला हॅप्पी हार्मोन म्हटलं जातं, कारण तो आनंद वाढवतो, वेदना कमी करतो. ऑक्सिटोसिनला लव्ह हार्मोन म्हटलं जातं, कारण तो विश्वास, आत्मीयता, एकमेकांशी जवळीक वाढवतो. हे दोन्ही हार्मोन्स आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य टिकवून ठेवतात. नियमित जवळीक ठेवल्याने रक्ताभिसरण सुधारतं, हृदयावर चांगला परिणाम होतो, रक्तदाब नियंत्रणात राहतो. संशोधनानुसार ज्येष्ठ दाम्पत्य जे नियमितपणे शारीरिक संबंध ठेवतात त्यांना हृदयविकाराचा धोका कमी असतो. यामुळे शरीराला व्यायामासारखे फायदे मिळतात. कधीकधी या वयात डिप्रेशन, एकटेपणा, नैराश्य यासारख्या समस्या वाढतात. मुलं मोठी होऊन स्वतःच्या आयुष्यात व्यस्त असतात. आयुष्याचा पूर्वीचा गडबडीतला काळ मागे राहतो आणि अचानक एकाकीपण जाणवू लागतं. अशा वेळी पती पत्नीमधली जवळीक ही नैसर्गिक औषधासारखी असते. मिठी मारली, हात धरला की शरीरात तणाव कमी होतो. एन्डॉर्फिनमुळे मन प्रसन्न होतं, त्यामुळे डिप्रेशनची शक्यता कमी होते. शारीरिक संबंध ठेवल्याने झोपेची गुणवत्ता खूप सुधारते. वय वाढल्यावर बहुतेक ज्येष्ठांना झोप नीट लागत नाही, वारंवार जाग येते. पण जवळीक झाल्यावर ऑक्सिटोसिन आणि एन्डॉर्फिनच्या स्रावामुळे शरीर रिलॅक्स होतं आणि झोप पटकन लागते. एकदा झोप लागली की ती गाढ लागते आणि गाढ झोप ही आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. जवळीक ठेवल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, म्हणजेच शरीर आजाराशी लढायला सक्षम होतं. संशोधनात दिसून आले की शारीरिक संबंध ठेवणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या शरीरात अँटीबॉडी जास्त प्रमाणात तयार होतात. त्यांना सर्दी, खोकला, संसर्ग यापासून लढायला ताकद मिळते. शरीराच्या वेदना कमी होतात. साठ सत्तर नंतर सांधेदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी ही खूप सामान्य समस्या असते. शारीरिक जवळीक झाल्यावर शरीरात तयार होणारे एन्डॉर्फिन नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम करतात. यामुळे वेदना कमी होतात आणि शरीर हलकं वाटतं. यामुळे औषधांवर अवलंबून राहण्याची गरज कमी होऊ शकते. या वयात वजन वाढणं ही एक मोठी समस्या असते. पचनक्रिया मंदावते, शारीरिक हालचाल कमी होते. शारीरिक संबंध हे एक प्रकारे व्यायामासारखे असतात. त्यामुळे कॅलरी बर्न होतात, स्नायू सक्रिय राहतात, शरीर लवचिक राहतं. थोडक्यात सांगायचं तर जवळीक ठेवल्याने शरीर सुदृढ राहण्यासाठी मदत होते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. वय वाढलं की अनेकांना स्वतःबद्दल कमीपणा वाटू लागतो. मी म्हातारा झालोय, माझं सौंदर्य कमी झालंय, माझ्यात काही राहिलं नाही. पण शारीरिक संबंध ठेवल्याने माणसाला जाणवतं की अजूनही तो ती आपल्या जोडीदारासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि मनात सकारात्मक विचार निर्माण होतात.
डॉक्टर सांगतात की योग्य प्रमाणात शारीरिक संबंध ठेवल्यास आयुष्याची लांबीही वाढते. ज्येष्ठ दाम्पत्य जर आपलं प्रेम शारीरिक पातळीवर जिवंत ठेवतात तर त्यांचं जीवनमान जास्त दर्जेदार राहतो आणि ते जास्त काळ निरोगी जगतात. मित्रांनो, सारांश असा की साठ सत्तर नंतर शारीरिक संबंध ठेवल्याने शारीरिक आरोग्य सुधारतं, मानसिक आरोग्य चांगलं राहतं, आजारांची शक्यता कमी होते आणि जीवनात उत्साह कायम राहतो. पिगुर आता पुढच्या भागात आपण पाहू की शारीरिक जवळीक नातेसंबंधांना कशी बळकट करते. मित्रांनो, आता आपण भाग तीनमध्ये पाहणार आहोत की शारीरिक जवळीक नातेसंबंधांना कशी बळकट करते. साठ सत्तर वर्षांचा काळ म्हणजे आयुष्याचा असा टप्पा जिथे बहुतेक लोक मुलांपासून वेगळं राहतात. मुलं मोठी होऊन स्वतःच्या संसारात व्यस्त होतात. निवृत्तीनंतर आपल्याकडे वेळ जास्त असतो, पण एकाकीपणाही वाढतो. अशावेळी पती-पत्नीमधली नाती अजून घट्ट ठेवण्याची गरज असते आणि त्यासाठी शारीरिक जवळीक हा खूप महत्त्वाचा घटक आहे. प्रेम हे केवळ शब्दांनी व्यक्त होत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो, करते हे सांगणं एक गोष्ट आहे, पण त्याहून मोठी गोष्ट म्हणजे त्या प्रेमाची कृतीतून जाणीव करून देणं. मिठी मारणं, हात धरून चालणं, गालावरचं चुंबन, एकत्र बसून एकमेकांना बिलगणं, या छोट्या छोट्या कृतीमुळे नात्यात विश्वास वाढतो. वय कितीही असो, स्पर्शामुळे मनाला दिलासा मिळतो आणि हेच नात्याचं बळ आहे. कधीकधी या वयात पतीपत्नी दोघेही एकमेकांशी जास्त भांडतात, चिडचिड करतात. कारण काय, तर वेळ भरपूर असतो पण व्यस्तता कमी असते. जर जवळीक नसेल तर नात्यात दुरावा येतो, एकमेकांशी संवाद कमी होतो, मनात नाराजी साचते. पण शारीरिक जवळीक ठेवल्यास संवाद वाढतो, राग वितळतो, मन मोकळं होतं. हातातला स्पर्श हा शब्दांपेक्षा जास्त ताकदवान असतो. एखाद्याला मिठी मारली की त्याच्या मनातलं दुःख हलकं होतं. पतीपत्नीमध्येही हेच होतं. वय झालं तरीही जोडीदाराचा स्पर्श हा आश्वासक वाटतो, सुरक्षितता देतो, त्यामुळे नात्यात अजून बांधलेपणा टिकतो. अनेक ज्येष्ठ दाम्पत्यं सांगतात की आम्ही आजही एकमेकांना बिलगतो, मिठ्या मारतो, एकत्र झोपतो, म्हणूनच आमचं नातं जिवंत आहे. त्यांचं हे अनुभव ऐकलं की लक्षात येतं की वय वाढलं तरी प्रेम कमी होत नाही, उलट अजून खोल जातं. कारण त्या वयात स्वार्थ कमी असतो, अपेक्षा कमी असतात, प्रेम जास्त प्रगल्भ झालेलं असतं. स्पर्शामध्ये एक जादू आहे. जेव्हा पती-पत्नी एकमेकांना स्पर्श करतात तेव्हा त्यांच्या शरीरात ऑक्सिटोसिन हॉर्मोन स्रवतं, ज्याला लव्ह हॉर्मोन म्हणतात. यामुळे विश्वास वाढतो, बंध घट्ट होतात, एकमेकांबद्दलचं प्रेम अजून दृढ होतं. त्यामुळे नात्यात नेहमी उत्साह टिकून राहतो.
एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की या वयात एकमेकांशी जवळीक ठेवणं म्हणजे फक्त शारीरिक कृती नाही, तर भावनिक जवळीकही आहे. काही लोक म्हणतात की आता आमच्यात तसं काही उरलं नाही, पण खरं सांगायचं तर उरलेलं असतं, फक्त त्याला योग्य रीतीने व्यक्त करण्याची गरज असते. एकत्र वेळ घालवणं, हात धरून बसणं, भूतकाळातील आठवणींवर गप्पा मारणं, एकमेकांना आधार देणं, हे सगळंही शारीरिक आणि भावनिक जवळीकीचाच भाग आहे. वय वाढलं म्हणून रोमांस थांबायला नको. उलट या वयात तो अजूनही गोड होतो, कारण आता नातं केवळ शारीरिक आकर्षणावर नाही, तर समज, विश्वास, एकत्र जगलेले अनुभव यावर आधारलेलं असतं. हेच नात्याला खऱ्या अर्थाने बळकट करतं. मित्रांनो, शारीरिक जवळीक ही नात्याला नवचैतन्य देते. ती संवाद वाढवते, गैरसमज दूर करते, एकमेकांवरचा विश्वास वाढवते. ज्येष्ठ दाम्पत्यां जर जवळीक ठेवतात तर त्यांचं आयुष्य केवळ टिकून राहत नाही, तर अधिक आनंदी होतं. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत समाजातील गैरसमज आणि योग्य दृष्टिकोन.
मित्रांनो, आता आपण भाग चारमध्ये पाहणार आहोत की समाजातील गैरसमज कोणते आहेत आणि योग्य दृष्टिकोन काय असावा. आपल्या समाजात एक मोठा गैरसमज आहे की वय वाढलं की शारीरिक संबंध थांबवायचे. लोकांना वाटतं की हे फक्त तरुणांसाठी आहे. साठ सत्तर नंतर जर कोणी जवळीक ठेवली तर लोक त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात, काही वेळा टवाळी करतात. पण खरं सांगायचं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. प्रेमाला, आपुलकीला, स्पर्शाला वयाचं बंधन नसतं. जगभरातील तज्ज्ञ सांगतात की प्रौढ वयातील लैंगिक जीवन हे पूर्णपणे आरोग्यदायी आणि सामान्य आहे. हे केवळ शारीरिक सुखासाठी नसून मानसिक समाधान आणि आरोग्यासाठी आवश्यक आहे. जर शरीरात काही अडचणी असतील, जसं की मधुमेह, हृदयविकार, रक्तदाब, सांधेदुखी, तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही वेळा औषधांचा परिणाम होत असतो. पण याचा अर्थ असा नाही की जवळीक पूर्णपणे थांबावी. त्याऐवजी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने जीवनशैलीत बदल करून जवळीक ठेवता येते. या वयात शारीरिक संबंधाचा अर्थ म्हणजे केवळ शारीरिक कृती नाही, तर जवळीक, स्पर्श, प्रेम, संवाद आणि एकत्र घालवलेला वेळ आहे. एका मिठीमुळेही तितकाच आनंद मिळू शकतो जितका मोठ्या कृतीतून मिळतो. त्यामुळे ज्येष्ठांनी आपली मानसिकता बदलावी आणि आता आपल्याला हे शोभत नाही असा विचार मनातून काढून टाकावा. समाजात बदल घडवायला सुरुवात आपल्यापासूनच होते. आपण जर आपल्या मुलांपुढे आणि नातवंडांपुढे प्रेमाने, आपुलकीने वागलो तर त्यांना देखील कळेल की प्रेमाला वयाचं बंधन नसतं. त्यांना समजेल की जवळीक म्हणजे आरोग्यासाठी आणि आनंदासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे अनेकदा लाजेपोटी ज्येष्ठ दाम्पत्य एकमेकांपासून दुरावलेली दिसतात. पण जिथे एकमेकांशी प्रेम, संवाद आणि जवळीक असते, तिथे त्यांचं आयुष्य खूप सुंदर दिसतं. अशा दाम्पत्यांचा उत्साह, त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य, त्यांच्या डोळ्यातला आत्मविश्वास आपल्याला खूप काही शिकवतो.
मित्रांनो, वय वाढलं म्हणून प्रेम कमी होत नाही. उलट या वयात नातं अधिक प्रगल्भ होतं, अधिक घट्ट होतं. त्यामुळे शारीरिक जवळीक ही लाजायची गोष्ट नाही, तर अभिमानाने स्वीकारायची गोष्ट आहे. दी या सर्व मालिकेचा सारांश असा की साठ सत्तर नंतर शारीरिक संबंध ठेवणं हे आरोग्यासाठी, मानसिक समाधानासाठी, नात्यातील बळकटीसाठी आणि आयुष्य अधिक आनंदी बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रेमाला कधीच वयाचं बंधन लावू नका. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण या चार भागांमध्ये साठ सत्तर नंतर शारीरिक संबंध का महत्त्वाचे आहेत हे सविस्तर पाहिलं. पहिल्या भागात आपण समजलं की वय वाढलं तरी प्रेम आणि जवळीक यांची गरज कधीच संपत नाही. शारीरिक संबंध म्हणजे फक्त शरीर सुख नव्हे, तर आत्म्याला स्पर्श करणारी गोष्ट आहे. दुसऱ्या भागात आपण पाहिलं की शारीरिक संबंध ठेवल्याने आरोग्यावर किती चांगले परिणाम होतात. रक्ताभिसरण सुधारतं, हृदय मजबूत होतं, झोप चांगली लागते, तणाव कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आयुष्याची लांबीही वाढते. तिसऱ्या भागात आपण नातेसंबंधांबद्दल बोललो. जवळीक ठेवल्याने पतीपत्नीचं नातं बळकट होतं, विश्वास वाढतो, संवाद सुधारतो आणि एकमेकांवरचं प्रेम अधिक प्रगल्भ होतं. चौथ्या भागात आपण समाजातील गैरसमज आणि योग्य दृष्टिकोन यावर चर्चा केली. प्रेमाला वयाचं बंधन नसतं आणि शारीरिक जवळीक ही लाजायची गोष्ट नाही, तर आयुष्य अधिक सुंदर बनवण्याचं साधन आहे हे समजलं. मित्रांनो, सारांश असा की वय कितीही असो, प्रेम, स्पर्श, जवळीक ही माणसाच्या आयुष्यातली शाश्वत गरज आहे. साठ सत्तर नंतर ही जवळीक टिकवून ठेवल्यास आरोग्य चांगलं राहतं, मन प्रसन्न राहतं, नातं बळकट होतं आणि आयुष्य अधिक आनंदी बनतं. त्यामुळे कधीही असा विचार करू नका की आता आपल्याला हे शोभत नाही. उलट या वयात प्रेम आणि जवळीक ही तुमच्या आयुष्याची खरी ताकद आहे. जर तुम्हाला ही मालिका आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि इतर ज्येष्ठ मित्रमैत्रिणींना शेअर करा. कारण माहिती पसरली की समाजात बदल घडतो आणि आपण सगळे मिळून एकमेकांचं आयुष्य अधिक सुंदर बनवू शकतो.